नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BMC भरती अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर वाघ या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, अजिंठा वेरूळ या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट, सन 1960मध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन होत असतानाच मूळच्या द्विभाषिक राज्यातून स्वतंत्र राज्य अस्तित्वात आले. तर गुजरात हे राज्य अस्तित्वात आलेले आहे. नेक्स्ट, जिल्ह्यातील तेरेखोलची खाडी हे राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक होय. तर सिंधुदुर्ग. नेक्स्ट, राज्यातील रिकामी जागा या जिल्ह्यास गोवा राज्याची सरहद भिडली आहे. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यास गोवा राज्याची सरहद भिडलेली आहे. नेक्स्ट, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ व नांदेड जिल्ह्यांची सरहद रिकामी जागा या राज्यास भिडलेली आहे. तर तेलंगणा या राज्यास भिडलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील दक्षिण उत्तर पसरलेल्या पश्चिम घाट असेही म्हणतात. तर सह्य. नेक्स्ट, नाशिक जिल्ह्यात सातमाळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगर रांगांनाच पुढे औरंगाबाद जिल्ह्यात रिकामी जागा असे संबोधले जाते. तर अजिंठ्याच्या डोंगररांगा असे संबोधले जाते. नेक्स्ट, 7 बेटांवर वसलेले शहर मुंबई आहे. नेक्स्ट, रिकामी जागा या महाराष्ट्राच्या उपराजधानीत विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन भरते. तर नागपूर या महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन भरते. नेक्स्ट, राज्यातील उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेस अमरावती जिल्ह्यात रिकामी जागा असे नामविधान आहे. तर गाविलगड असे नामविधान दिलेले आहे. नेक्स्ट, नंदुरबार जिल्ह्यातील तोरमाळचे पठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पर्वतरांगा वास्तविक रिकामी जागा पर्वताच्या रांगा होत. तर सातपुडा पर्वतरांगा होत. नेक्स्ट, साल्हेर हे सह्य पर्वतावरील थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात मोडते? तर नाशिक जिल्ह्यामध्ये मोडते. नेक्स्ट, अजिंठ्याचे डोंगर, हरिश्चंद्र डोंगररांगा, बालाघाट डोंगररांगा व महादेव डोंगररांगा या वास्तविक रिकामी जागा या पर्वताच्याच उपरांगा होत. तर सह्य या पर्वताच्या उपरांगा होत. नेक्स्ट, वाई मार्गे महाबळेश्वरला जाताना रिकामी जागा घाट लागतो. तर पसरणी हा घाट लागतो. नेक्स्ट, पंचगंगा व कृष्णा यांच्या संगमाजवळ रिकामी जागा श्री दत्त यात्रेचे क्षेत्र वसले आहे. तर नरसोबाची वाडी हे श्री दत्त यात्रेचे क्षेत्र वसलेले आहे. Next, National Chemical Laboratory, National Institute of Virology व इंडियन ड्रग लॅबोरेटरी या संस्था कोणत्या एकाच शहरात आहेत? तर पुणे या शहरामध्ये आहे. इथे पुणे आहे. नेक्स्ट, भंडारदरा धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे निर्माण झालेला धबधबा रंधा फॉल्स हा धबधबा आहे. नेक्स्ट, गोदावरी नदीच्या काठावर वसलेले गंगाखेड हे तालुक्याचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात मोडते? तर परभणी या जिल्ह्यामध्ये मोडते. नेक्स्ट, क्षेत्रफळाचा विचार करता अहमदनगर हा राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे, तर रिकामी जागा हा सर्वात लहान जिल्हा होय. तर मुंबई शहर हे सर्वात लहान जिल्हा होय. नेक्स्ट, रिकामी जागा या कालखंडात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भूहालचाली घडून आल्या. तर गोंडवन या कालखंडात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भूहालचाली घडून आलेल्या आहेत. नेक्स्ट, नाशिक जिल्ह्यात गोदावरी नदीवर रिकामी जागा येथे बांधण्यात आलेल्या धरणातून नाशिक शहरास पाणीपुरवठा होतो. तर गंगापूर येथे बांधण्यात आलेल्या धरणातून नाशिक शहरास पाणीपुरवठा होतो. नेक्स्ट, पूर्णा, वर्धा, वैनगंगा, पेनगंगा या रिकामी जागा भागातील प्रमुख नद्या होत. तर विदर्भ भागातील प्रमुख नद्या होत. नेक्स्ट, चंद्रपूर जिल्ह्यात रिकामी जागा येथे ग्रामसेवक व ग्रामसेविका यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र चालविले जाते. तर सिंदेवाही येथे चालविले जाते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील रिकामी जागा नदीच्या खोऱ्यात दगडी कोळशाच्या खाणी एकवटलेल्या आहेत. तर वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये दगडी कोळशाच्या खाणी एकवटलेल्या आहेत. नेक्स्ट, वाणी येथे दगडी कोळशाच्या खाणी आहेत. वाणी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात मोडते? तर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मोडते. नेक्स्ट, रोशा जातीचे गवत राज्यात रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते. तर धुळे, नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. नेक्स्ट, कन्हान, वर्धा आणि पैनगंगा या रिकामी जागा नदीच्या उपनद्या आहेत. तर वैनगंगा या नदीच्या उपनद्या आहेत. नेक्स्ट, हातमागवरील उत्कृष्ट विणीच्या पितांबराबद्दल प्रसिद्ध असलेले येवले कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, कडप्पा प्रकारातील रिकामी जागा हा प्रमुख खडक आहे. तर चुनखडी हा प्रमुख खडक आहे कडप्पा प्रकारामधील. नेक्स्ट, राज्यात रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये अभ्रकाचे साठे आढळतात. तर सिंधुदुर्ग, चंद्रपूर व नागपूर या जिल्ह्यामध्ये अभ्रकाचे साठे आढळतात.
नेक्स्ट, रिकामी जागा या नदीच्या खोऱ्यास संतांची भूमी म्हणून संबोधले जाते. तर गोदावरी या नदीच्या खोऱ्यास संतांची भूमी म्हणून संबोधले जाते. नेक्स्ट, राज्यातील रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये बांबूंची वने मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. तर चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बांबूंची वने मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. नेक्स्ट, विड्या तयार करण्यासाठी तेंदूची टेंभुर्णीची पाने वापरतात. तेंदूची झाडे रिकामी जागा या जिल्ह्यातील वनांमध्ये विपुल प्रमाणावर आढळतात. तर नागपूर, गोंदिया व भंडारा या जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणावर आढळतात. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळाचे मुख्यालय येथे आहे. तर नागपूर येथे आहे. नेक्स्ट, सातारा जिल्ह्यात रिकामी जागा परिसरात कांदा व लसूण यांचे पीक मोठ्या प्रमाणावर काढले जाते. तर लोणार परिसरात मोठ्या प्रमाणात काढले जाते. नेक्स्ट, परकीय चलन मिळवून देणारा हापूस जातीचा आंबा रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पादित होतो. तर रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पादित होतो. नेक्स्ट, राज्यातील हळदीच्या उत्पादनात अग्रेसर असलेले दोन जिल्हे रिकामी जागा हे आहेत. तर सातारा व सांगली हे आहेत. नेक्स्ट, काटेपूर्णा व नळगंगा या रिकामी जागा नदीच्या उपनद्या होत. तर पूर्णा या नदीच्या उपनद्या होत. नेक्स्ट, प्रवरा नदीवरील रिकामी जागा हे धरण विल्सन बंधारा म्हणूनही ओळखले जाते. तर भंडारदरा हे धरण विल्सन बंधारा म्हणून देखील ओळखले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.